गणपती म्हणते, बाबा अंदर लय भीड आहे, कोंडल्यासारखं वाटून मला इथं कर्नाटक बसून द्या. तर पहिल्या पायरीवर गणपती बाबा बसून दिले. गेले अंदर. पांडुरंगाचं स्वरूप पाहिलं, वा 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 वा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया तुळशीहार गळा असे पितांबर आवडे निरंतर. पांडुरंगानं महादेवाला पाहिलं, विचार केला, बापरे महादेव आलेले. नाथ महाराज वर्णन करतात, एका जनार्दनी वैष्णव वैष्णव एका जनार्दनी वैष्णव. शिरोमणी महादेव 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 एका जनार्दनी वैष्णव वैष्णव एका जनार्दनी वैष्णव. म्हणून पंढरपूरचा पांडुरंग पहा, त्याच्या डोक्यावर कोण आहे? महादेवाचा शिवलिंग आहे. एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव डोक्यावर घेतलेला आहे. आपण राहिलो झगडे करण्यात, ज्याच्या मांग जायचं त्याच्या मांग गेलो नाही. नाही काय? आता चैत्राचं नवरात्र सरलं, मंगेश बुवा मला सांगत होते एका गावा, आता गावाचं नाव नाही सांगत, कसं काय गावाचं नाव सांगितलं इथं त्याचे रिश्तेदार बसले असेल इथं झमकून घेता का? आताच गेलो, नवरात्र होतं. आता नवरात्रामध्ये काय काय लोकांच्या अंगात येते, खतरनाक येते, संप्रदाय त्याला मानत नाही, पण हो ठीक आहे, अंगात आलं पाहिजे, पण एका जणाच्या दोन जणाच्या सारा गावाच्या. हा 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 हा. नवरात्र होतं, दुर्गा देवी अंगात आली, बापा कोणाच्या होतो. आम्ही जाऊन बसलो, आमचं कीर्तन संध्याकाळचं नवरात्रानिमित्त मंगेश बुवा सांगत होते, आणि त्या बाईच्या आला अंगात, बाई करे हा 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 हा.